हर हर महादेव, जय श्रीराम. कालच्या दिवशी मित्रांनो हा पांडाल या टायमाला भरपूरसा खाली होता, बाकी आज पूर्ण असा हा भरलेला आहे पांडाल.
एकशे ऐंशी खेड्यातील सगळी जनता इथे आज आलेली आहे.
जय श्रीराम गाईज, गुड मॉर्निंग. कसं आहात? उम्मीद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे गाईज कथेचा चौथा दिवस आणि आज आपली कथेची ब्लॉग व्हिडिओची सुरुवात आपण टीक्यापासून करूया. तर आता अगोदर मस्तपैकी महाकालचा टीका लावू आणि
आइए टोपी ऊपर करिए थोड़ा, बोलिए श्री शिवाय
हे टोपी नमस्तुभ्यम,
बोल बम का नारा है.
बाबा एक सहारा आहे. चलो झाला का?
अरे बिलकुल,
जय श्रीराम गाईज, हर हर महादेव.
जय श्री राम.
हे गाईज चाळीसगावचं रेल्वे स्टेशन आणि आज आहे चौथा दिवस कथेचा आणि उद्या दिवशी पाचवा दिवस. तर पाचव्या दिवशी सकाळूनच कथा असेल. चला घोषणा देत देत चला, बोला हर हर श्री शिवाय. सगळे कथेला चालले ना? बाबा एक सहारा आहे. बोला हर हर महादेव, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आता आपण पोहोचलोय शिवकथेच्या ठिकाणी आणि आज भरपूर प्रमाणात गर्दी आहे. हे बघ, इकडच्या रस्त्याने पण येत आहे, इकडनं रेल्वे स्टेशन इथून आहे, तर इकडून सुद्धा गर्दी बघू शकता तुम्ही. एक दोन आणि तिथून पुढून येणारा रस्ता, डायरेक्ट तिघी रस्त्यांनी जाम गर्दी आहे. राम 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 राम.
राम नाम असू द्या, हातात राम असू द्या, मुखात राम असू द्या.
आणि फायनली गाईज आपण एंट्री गेटकडे पोहोचलेलो आहोत.
पाणी पी.
बरं बरं, जय श्रीराम. कालपेक्षा तुम्ही गर्दी बघू शकता. या टायमाला कालच्या दिवशी काहीच अशी गर्दी नव्हती या पांडालमध्ये, बाकी आज पांडाल हे पूर्ण फुल झालेले आहे आणि तसंच बाहेर सुद्धा गर्दी बघू शकता.
कालच्या दिवशी मित्रांनो हा पांडाल या टायमाला भरपूर असा खाली होता, बाकी आज पूर्ण असा हा भरलेला आहे पांडाल. आणि पांडालच नाही तर इथं बाहेर सुद्धा तुम्ही गर्दी बघू शकता. कालच्या दिवशी ही जागा पूर्ण रिकामी होती, बाकी आज बघा पुढे चालायला पण जागा नाहीये. किती नेक्स्ट लेवल गर्दी आहे गाईज आज बघा. महादेव हे चक्रा बघा गाईज किती भारी अशा वाटतंय. आणि काल ज्या प्रकारे गाईज पाणी वाटपाची सेवा चालू होती, त्यानंतर काही खाद्यपदार्थांची सेवा चालू होती, तर आज त्यापेक्षा अधिक अशी सेवा चाललेली आहे. काय म्हणता आर्यन भाऊ?
एकदम भयंकर. आज तर आहे ना शेवटचे दुसरं म्हणजे शेवटचे दोन दिवस आणि आधीचा पहिला दिवस इथे सर्वात जास्त गर्दी असते, कारण की तेव्हा आतुरता असते लोकांना कथा ऐकायची.
आणि जे सुद्धा घरी असतात त्यांना असं वाटतं की नाही बाबा शेवटचे दोन दिवस बाकी आहे तर चला येऊ जाऊन सण आपल्या गावाजवळ आलेली आहे तर तर म्हणून शेवटी शेवटी भरपूर अशी गर्दी असते शिवकथा ऐकण्यासाठी. तर चाळीसगावमध्येच नाही तर प्रत्येक ठिकाणी गर्दी असते. जळगावला भरपूर प्रमाणात गर्दी होती, रविवार आणि सोमवार होता काहीतरी शेवटचा दिवस.
ए जळगावला पंधरा लाखाची गर्दी होती, पंधरा लाखाची गर्दी जळगावला होती. जळगाव शिवाय रेकॉर्ड कोणी तोडला नाही आजपर्यंत आणि तोडू शकणार नाही मला पण वाटतंय. बघू आता काय होतं.
जळगाव नंतर जिथं पण कथा झाली तिथं इतकी गर्दी नव्हती जितकी जळगावला लोकांचा प्रतिसाद भेटला होता. इतकी गर्दी आहे की आम्ही पुढे पांडालमध्ये गेलो होतो, बाकी तिथं पांडालमध्ये एंटर करायला सुद्धा जागा नाहीये. अशा प्रकारचे स्टॉल लागलेले इथं खानातले वगैरे, त्यानंतर इथं बाबांचे महादेवांचे फोटो, इथं माळा, शंख, रुद्राक्ष, त्याच्यानंतर पेढा,
एवढ्या
इथं आपल्या खानदेश भागातल्या प्रसिद्ध रेवड्या. बाकी गाईज मला असं वाटते की आज ही एवढी गर्दी बघून आपला जळगावचा जो रेकॉर्ड आहे तो ब्रेक झालेला आहे. बाकी काही इतकी लिटरली इतकी गर्दी आहे. हा जळगावपेक्षा मोठा ग्राउंड आहे हा. जळगावला गेले होते का तुम्ही शिवकथेला?
नाही पण इथे खूप गर्दी आहे, भरपूर, खूप खूप आज जास्त आहे.
इथं भरपूर गर्दी आहे, जळगावपेक्षा आज जास्त वाटते. म्हणजे जळगावला पंधरा लाख पब्लिक होती.
आणि काल काल रात्री सुद्धा इतकी गर्दी होती इथे की खूपच गर्दी होती.
जळगावला पंधरा लाख पब्लिक होती सगळ्यात जास्त, आतापर्यंत कुठंच होती नाही तेवढी.
हो हो
पण बाकी हा जळगावपेक्षा मोठा ग्राउंड आहे आणि ग्राउंडमध्ये आज एवढी पब्लिक पाहून असं वाटते की झाला रेकॉर्ड ब्रेक असं
हो हो जळगावचा निश्चित रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे हा.
झालेला आहे. कारण की पंडालमध्ये अशी बसायला त्याला जागा राहत होती, बाकी आज पंडालमध्ये जागा पण नाही आहे.
हो हो आज पंडालमध्ये सुद्धा जागा नाही आणि पूर्ण भरलेलं आहे आणि अजून चारही बाजूनी इतका फ्लो येतोय, खूपच खूप खूप भक्त येत आहेत.
अजून पण भक्त येतात जे. तुम्ही कुठले काका?
आज इथला चाळीसगावातलाच आम्ही.
चाळीसगावचे ते.
हो, आम्ही आम्ही आणि रात्री सुद्धा इतके लोक इथे झोपलेले आणि मुक्कामी आहेत.
आणि आज आजचे बिलकुल मुक्कामी आले लोक, कारण उद्या सकाळून कथा आहे म्हणून.
आज हो, आज तर आता उद्या सकाळचा टाइम असल्यामुळे आज जवळपास पूर्ण पंडाल भरलेला राहील. तालुक्यातील एकशे ऐंशी खेड्यातील सगळी जनता इथे आज आलेली आहे.
चाळीसगावमध्ये एकशे ऐंशी खेड्यांना एकशे ऐंशी खेड्यांच्या बिलकुल,
एकशे ऐंशी खेड्याचे पूर्ण पूर्ण म्हणजे चारही तालुके सुद्धा इथे जे जॉईंट आहेत.
आणि बाकीचे अजून बाहेर गावावरतून आलेले अजून
औरंगाबाद औरंगाबाद नांदगाव नांदगाव नागद संपूर्ण.
अजून ते मध्य प्रदेशामधून बी ते खंडवा तिकडच्या साईडने काल आम्हाला बघायला भेटले भरपूर लोक, ज्यांच्या काही इच्छा मागितलेल्या त्या पूर्ण झाल्या, ते लोक सुद्धा इथं आलेले आहेत.
हो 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 खूप खूप पूर्ण झालेलं आहे. हो.
काय गाईज बघू शकता तुम्ही किती भयंकर अशी गर्दी आहे. जिथं नजर जाईल तिथं नुसतं लोकच लोक, इतकी गर्दी आहे भयान. तर चला आपण आता मागच्या साईडने सरळ जाऊन तुम्हाला मी दाखवतो किती भयंकर अशी गर्दी आहे. तर पहिलं गेट मित्रांनो आपण तिथं बघितलं आणि दुसरं गेटवरती राम मंदिर अयोध्येचं दाखवलं गेलेलं आहे. त्यानंतर इथं आपले नरेंद्र दादा मोदी, त्यानंतर इथं खासदार उमेश भैया साहेब पाटील, तिथं नंतर संपदा उमेश पाटील, तिथं गिरीश दादा महाजन, तर हे इथं स्वागत करताय. तर काहीच कथा ऐकण्यासाठी बाकी फक्त काहीच लोक थांबताय आणि बाकीचे डायरेक्ट काही लोक आता परत आपापल्या घरी चालले, कारण की ही गर्दी डायरेक्ट मोजणे इतकी नाही आहे. हे बघा काहीच गर्दी, पंडाल तिकडं संपतोय आणि बाकी पंडालच्या बाहेर सुद्धा कालच्या दिवशी तर पूर्ण ओपन प्लेस जागा होती, पण आज पूर्ण हे भरलेलं आहे गर्दी. आणि इथं नाही तर पूर्ण जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत नुसते लोकच लोक आहे. ते बघा डायरेक्ट खालती चटया टाकून सण बसलेले इतके लहान लहान मुलांना घेऊन सण.
आणि अशा प्रकारे रुमाल वगैरे बांधून बांधून त्याच्या खालती वर लोक बसताय. इथं खतरनाक आहे, डायरेक्ट कसं उन्हाळ्यासारखं ऊन पडतंय बिलकुल डायरेक्ट बिलकुल डायरेक्ट फक्त पाच दहा मिनटं पण इथं बसले तर डायरेक्ट डोकं एकदम गरम होऊन जाते. हे पण डायरेक्ट लोकांनी प्रत्येकाने असं रुमाल वगैरे डोक्यावरती बांधून घेतलेला आहे. तिथं डायरेक्ट छत्र्या घेऊन सण लोक बसलेले आहे. काही लोक जे डोक्याला बांधतात ते रुमाल ते रुमाल बांधतात आणि ते रुमालांच्या खालती लोक बसताय. याला म्हणतात गाईज शिवभक्ती. डाव्या हाताच्या बाजूंची लोकांची गर्दी.
की रहने वाली हूँ। मेरी शादी को कई साल निकल गए, हम इंतजार करते रहे, एक साल में संतान होगी, दो साल में होगी, तीन साल में होगी, चार साल में होगी, पांच साल में होगी। संतान को देखते देखते दस साल निकल गए, पर संतान का सुख नहीं हुआ। गुरुदेव बहुत डॉक्टरों से इलाज करवाया पर औलाद का सुख नहीं आया। टेस्ट पे भी करवाया, उससे भी बच्चा नहीं हुआ।
इकडे चालले शिव महापुराण कथा आणि आपण आलो आता अन्न पांडालमध्ये आणि आपण इथं बघू आता की कशा प्रकारे स्वयंपाक हा केला जातो इतक्या लाखो भक्तांसाठी. इकडं होत आहे पोळ्या, इथं काही पोळ्या लाटल्या वगैरे जात आहे. त्यानंतर इकडे पोळ्या या शेकल्या जात आहे. बघा एका टायमाला किती पोळ्या होत आहे तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा म्हणजे पंधरा सोळा पोळ्या एका टायमाला होता. तिकडं कणिक मळायचं काम चाललंय. कर्मचारी आहे जितक्या लाखो लोकांची सेवा करतायत. जय श्रीराम. तर का कसं वाटतं तुम्हाला इतक्या लाखो लोकांची सेवा वगैरे करून?
चांगलं वाटतंय, भाविक चांगली सेवा करू राहिले, सगळ्या चांगल्या गोष्टी, आनंद वाटतोय सगळ्यांना.
हे सुधीर सुरेश गायकवाड, चाळीसगाव नगर परिषदेचा मुकादम. आमच्या आरोग्य विभागामार्फत येथे कंटिन्यू सेवा दिली जात आहे. साफसफाई वेळच्या वेळी केली जात आहे. ते सगळ्यांचा प्रतिसाद आम्हाला चांगल्या पद्धतीने मिळत आहे.
मनोज पाटील, चित्रकार मनोज पाटील बोलतोय. आणि आम्ही जे सी I संघटनेची जी एक टीम आहे ती ते भोजन व्यवस्थापनाचं काम करते आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. लोकांचं अन्नदानही खूप प्रमाणात येतं आहे. काही लोक तर न सांगताही अन्नदान करून जात आहे. आणि रोज कमीत कमी आता कालच्या दिवशी जो सव्वा ते दीड लाख लोक दुपारी जेवले, दिवसाला रोज अडीच तीन लाख लोक जेवण करत आहेत. आणि लोकही एकदम जेवणाचाही खूप आनंद घेतात. जेवणही खूप उत्कृष्ट आणि चविष्ट बनतं आहे. आचारी वगैरे सगळे एकदम मनापासून सगळी सेवा देत आहेत. सगळे जे स्वयंसेवक सगळे स्वतःहून चांगल्या पद्धतीने सेवा देत आहेत.
स्वतःहून इथं अन्नदान वगैरे करतायत.
हां आणि स्वतःहून लोक उत्स्फूर्तपणे अन्नदान करतायत. आणि रोजचं कमीत कमी आता काल दुपारी सव्वा लाख लोक जेवले एका टायमाला.
किती जेवण आहे, काय किती येते काय असं का?
काल जवळजवळ अडीच लाख लोक दिवसाला जेवण केले.
हो,
आज कालपेक्षा जास्त संख्या आहे. म्हणजे रोज दिवसेंदिवस संख्या वाढत चालली आहे. स्वयंसेवक तसे तर आता विचार केला तर हजारो लोक कामं करतायत उत्स्फूर्त.
हजार लोक काम.
बरेच विद्यार्थी आहेत, परत व्यापारी लोक आहेत, जे महिला लोक आहेत, ते स्वतःहून पुरतं सत्संग सोडून देऊन ते पोळ्या लाटायला येत आहेत आणि परत दोन एक तास सेवा करून परत तिकडे सत्संगला जात आहे. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही आहे. जेवढे लोक आहेत तेवढे जेवण करूनच जात आहे आणि सगळ्यांना प्रसाद मिळतोय.
सगळे लोक सहकार्य करताय.
सगळं सहकार्य आणि सगळं उत्स्फूर्तपणे होत आहे.
बिलकुल बिलकुल.
एक अनपेक्षित पुरवणी मिळाली चाळीसगावला आणि ते लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली.
चला, धन्यवाद काका. आता तुम्हाला गाईज मी आघोरी बाबा दाखवतो. आघोरी बाबा, हे बघा आघोरी बाबा. डायरेक्ट रोज सकाळी गाईज यांची आंघोळ झाली की अगोदर हे मेलेल्या मुर्द्याची राख लावता अंगाला आणि डायरेक्ट यांच्या जीभमध्ये डायरेक्ट मधोमध असा त्रिशूल टाकलेला जीभवर. हे बघा, जे वर्षानुवर्ष तप करता आणि त्यानंतर असे अघोरी बनतात. मॅक्झिमम काही त्यांचं वय शंभरच्या क्रॉसच असेल, शंभरहून अधिक वर्षाचे असे हे असते ने. आता झालेले चार पंचवीस आणि कथेला बसासाठी काहीच जागा नाही गाईस, त्यामुळे लोक आपापल्या घरोघरी जात असताना आणि डायरेक्ट रस्त्याच्या मधोमध बसून सुद्धा लोक शिवकथा ऐकतात आहे. आणि काय आता गर्दी बघा किती झालेली, डायरेक्ट लिटरली बिलकुल ते किड्या माकोळ्यांसारखी दिसते. सकाळपासून इतकं ऊन होतं भयंकर आणि आता पूर्ण डायरेक्ट पावसाळ्याचं वातावरण झालेलं आहे. चौथ्या दिवसाची काही शिवमहापुराण कथा ही संपलेली आहे आणि बघा आता गर्दी घरी जायला.
हे बघा आता पंडाल खाली झालेला आहे. आताच पंधरा वीस मिनिटं अगोदर इथं बसायला जागा नाही होती काही लिटरली. आणि आता हे बघा आज इथे मस्त साफसफाई सुद्धा करताय. हे बघा इकडे बी साफसफाई चालली आहे.
देखिए जो बच्चे बोले हैं कृपया चार बच्चे हैं, जितने भी बच्चे हो कृपया आगे लेना इसके ऊपर है।
तर आता शेवटचं दर्शन करून घेऊ आपण आता हे शिव महापुराण कथेच्या चौथ्या दिवसाचं. आणि गाईज शेवटचा आजचा आपल्या चौथ्या दिवसाचं आपण दर्शन घेऊन घेऊ आणि तिथं बसतात आपले पंडित प्रदीप मिश्राजी महाराज. तर मित्रांनो आता होत आहेत साडेसात आणि आता आम्ही आलेलो आहे चाळीसगाव रेल्वे स्टेशनवरती. तर भरपूर खतरनाक अशी शिवकथा होते आजची आणि लिटरली काय इतकी पब्लिक की वाटलं नव्हतं की इतकी पब्लिक येऊ शकते. तर आज होता चौथा दिवस आणि उद्या आहे पाचवा दिवस. पाच दिवसाची चाळीसगावला कथा होती आणि पाचव्या दिवशी सकाळून कथा होणार आहे. तर पाचव्या दिवसाची आपण काही कथा करत नाही आहोत आणि आता आपण जात आहोत आपल्या गावी रावेरला. सो उम्मीद करतो गाईज तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करून जे साईडला बेल आयकॉनवाला बटन येईल त्याला प्रेस करायला विसरू नका. आणि कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव आणि आपल्या शिवभक्तांना जास्तीत जास्त ब्लॉग व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, हर हर महादेव, जय श्रीराम. रेल्वे स्टेशनवर गर्दी बघा गाईज लिटरली. आणि आता हे सचखंड गाडी आणि सचखंडसाठी बघा रेल्वेसाठी किती गर्दी येतं.